नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत दुपारनंतरचे कांदा बाजार भाव ताजी अपडेट. तर लासलगाव, कळवण, देवळा या बाजार समित्यांची दुपारनंतरची ताजी अपडेट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर दुपारनंतर या बाजार समित्यांमध्ये कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळालेली आहे. चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. कांदा उन्हाळी आवक आहे 20,700 क्विंटलची लासलगाव विंचूरमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर 1000, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव 2000 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त लासलगाव विंचूरमध्ये 2400 रुपये क्विंटल कांदा विकलाय जास्तीत जास्त दर. तर पुढील बाजार समिती आहे कळवण. कळवण बाजार समिती कांदा उन्हाळी आवक 20,800 क्विंटलची कळवणमध्ये कमीत कमी दर 500 तर सर्वसाधारण 1400 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त कळवणमध्ये 2195 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जवळपास 2200 रुपये क्विंटलपर्यंत कळवणमध्ये कांदा भाव विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे देवळा. तर देवळा बाजार समिती कांदा उन्हाळी आवक 6,750 क्विंटलची. तर उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर 425 तर सर्वसाधारण 1750. तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे देवळ्यामध्ये 2080 रुपये क्विंटल. तर हे होते देवळेचे कांदा बाजार भाव.